ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सन्मती संकुल तारदाळतर्फे स्वर्गीय सुरेश भूपाल बहिरशेठ यांना विनयांजली. हातकणंगले तालुक्यातील बाहुबली विद्यापीठ व बाहुबली ब्रह्मचारी आश्रम या दोन मातृसंस्थेवर प्रेम करणारे मुंबई येथील सुप्रसिद्ध उद्योजक स्वर्गीय भूपाल बहिरशेठ यांचे नुकतेच निधन झाले. यासाठी बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ येथे विनयांजली सभा घेण्यात आली.
यावेळी माजी मुख्याध्यापक एस एस पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी मुख्याध्यापक सी जी तेरदाळे, पर्यवेक्षक पी बी शेट्टी उपस्थित होते. श्री पाटील म्हणाले, बाहुबली संस्थेसाठी बहिरशेठ परिवाराने मोठे योगदान दिलं आहे. त्यांच्या योगदानातूनच बाहुबली येथे बहिरशेठ नैसर्गिक औषधोपचार केंद्र सुरू करण्यात आलं आहे. तसेच त्यांच्या पत्नी स्वर्गीय सरिता सुरेश बहिरशेठ यांच्या स्मरणार्थ बाहुबली विद्यापीठातील सर्व शाखांमध्ये इयत्ता दहावी व बारावीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना भरघोस पारितोषिके देण्याचं कार्य अनेक वर्षापासून सुरू आहे. त्यांच्या अनमोल सहकार्यातून बाहुबलीच्या विकासामध्ये त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा लाभला आहे. मुंबई येथे बांधकाम व्यावसायिक म्हणून ते सुप्रसिद्ध होते. बहिरशेठ ट्रस्टच्या मार्फत अनेक सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक कार्य सुरू आहे. यावेळी विद्यालयातील अध्यापक, अध्यापिका, विद्यार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.